की बऱ्याच असं होतं, इनिशियल स्टेजला तुम्ही रिस्पेक्ट द्यायला लागता आणि नंतर नंतर टेकन ॲज अ ग्रांटेड घेतलं जातं गोष्टींना. मग ते कसं होतं किंवा ते का होऊ नये किंवा ते कसं थांबवलं पाहिजे? आणि मला वाटतं त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी मग वाद, परिसंवाद अशा गोष्टी घडतात आणि मग शेवटी तुम्ही त्या गोष्टी तिथपर्यंत टिकत नाहीत किंवा जशा तुम्हाला हव्या होत्या तशा घडत नाहीत आणि मग ओके, आम्हाला नाही करायचं असं डिसिजन होतो.
सो तू मॅरिटल हॅपीनेसबद्दल आत्ता बोलतोयस की लग्न ठरल्यानंतर किंवा झाल्यानंतर काही काळानंतर होणाऱ्या प्रॉब्लेम्सबद्दल बोलतोयस.
हां.
अर्थातच हा खूप नॅचरल स्वभाव आहे माणसाचा की एखाद्या गोष्टीची सवय झाली की त्यातलं नाविन्य कमी होतं, त्याची मजा किंवा त्याची एक्साइटमेंट कमी होते आणि हे नॅचरल आहे.
ओके.
त्यामुळे त्याच्यात कसं मला तू आयुष्यात पहिल्यांदा हे पॉडकास्ट रेकॉर्ड केला असेल तेव्हाची एक्साइटमेंट आणि आजची एक्साइटमेंट सेम कशी असेल? आता तू एकदम कम्फर्टेबल आहेस, माईक लागला आहे, लाईट्स लागले आहेत, ओके कम्फर्टेबल आहेस तू, हां ठीक आहे ना, हे तर होतच असतं, यात काय एवढं, हे तर माहितीचंच आहे.
होतच असतं.
जे पहिल्या वेळी असेल की अरे काय मस्त वाटतंय, आपण हे जरा फोटो काढू, छान काहीतरी करू, इंटरेस्टिंग काहीतरी करू, तर हे खूप नॅचरल आहे, हे खूप सहज होणारी गोष्ट आहे, खूप नैसर्गिक आहे. त्यामुळे be prepared for it, that's one.
Okay.
पण याच्यात मग तुम्हाला नाविन्य काय बरं आणता येतं एकमेकांमध्ये, तुम्ही एकत्र मिळून काही नवीन बिल्ड करू शकताय का? सो ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जेव्हा लग्न केल्यानंतर, लग्न झाल्यानंतर तुमच्या नात्यासाठी म्हणून तुम्ही काय देताय हे खूप महत्त्वाचं आहे.
Correct.
It's like investment. त्यामुळे तुम्हाला एकदम काहीतरी उद्यापासनं बदल करू, आता कंटाळायला लागलाय तर आता एकदम काहीतरी एक्साइटिंग करायला लागू, असं होणार नाही आहे. ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला इन्व्हेस्ट करत राहावं लागेल की आपण दोघं मिळून काय बरं बिल्ड करतोय, आपण दोघं मिळून एकमेकांच्या आवडीनिवडींमध्ये रस घेतोय का, आपण दोघं मिळून एकमेकांच्या वर्ल्डमध्ये लक्ष देतोय का, त्याच्यामध्ये रस घेतोय का, वर्ल्डमध्ये म्हणजे भावविश्वामध्ये एकूणामध्ये, तर त्याच्यात रस घेतोय का, आपण दोघांनी मिळून काही गोष्टी तयार केल्या आहेत का, की ही गोष्ट आहे ना ही आम्ही दोघं करतो एकत्र आणि हे आमचे रिच्युअल सारखं आहे.
कामाच्या स्वरूपात, भावविश्वामध्ये. नक्कीच. ओके.
So it makes your relationship special की आम्ही दोघांनी मिळून हे करायची गोष्ट आहे. Not necessary त्याच्यात 50 असायची गरज आहे, पण त्याच्यात आणि त्यात काही तुम्हाला अजून नवीन आणता येत आहे का, त्यात काही नवीन नवीन गोष्ट ॲड करता येत आहेत का, तुम्ही व्यक्ती म्हणून काय काय बदल तुमच्यात होत गेले आहेत आणि तुम्हाला काय अजून करायचं आहे, एकत्र मिळून काही गोल्स ठरवणं, एकत्र मिळून काही ॲम्बिशन्स ठरवणं, ही गोष्ट तुम्हाला ड्राईव्ह करते एकत्र टीम म्हणून काम करायला सुद्धा.
करेक्ट.
म्हणजे मी खूपदा मुलामुलींना म्हणतो की सगळं जर पहिल्या दिवसापासून रेडी असेल, घर, गाडी, बंगला, सगळं छान असेल, तर प्रॉबेबली एकत्र काहीतरी फाईट मारण्यासाठी तुम्हाला नवीन गोष्टी शोधाव्या लागतील, राईट?
नक्कीच.
तर जर नसेल तर तुम्हाला त्या पण गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला फाईट मारून करता येतील. कोणी म्हणेल की आम्हाला या सगळ्या नाहीच आहेत आणि नको पण आहेत, पण आम्हाला दरवर्षी एक फॉरेन ट्रिप करणं हे आमचं गोल आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पैसे कमवू, त्या दृष्टीने इन्व्हेस्ट करू. ग्रेट. आता तुमचं गोल तयार झालं, तुमचं एकत्र कॉमन काहीतरी एक अचीव करायची गोष्ट ठरली, तर तुम्ही एकत्र काहीतरी काम करता आणि ते तुमच्या नात्यामध्ये नाविन्य तयार होऊ शकतं, नाविन्य राहू शकतं. ते जर नसेल, परस्पर माझं माझं काहीतरी ठरलेलं आहे, तुझं तुझं काहीतरी ठरलेलं आहे, माझं आयुष्य एका रुटीन पद्धतीने चाललं आहे, तुझं आयुष्य एका रुटीन पद्धतीने चाललं आहे, काही चार गोष्टी आहेत, फॅमिली आहे म्हणून फॅमिलीला फॅमिलीपुरतं भेटतोय, असं करून नाही चालणार आहे. आणि पुन्हा एकदा मी धागा थोडासा मागे नेतो, जेव्हा मी म्हणलं की तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये बदल करावे लागतील, तिथे मी पुन्हा जातो. कारण की मी असं मानतो की आपण आजच्या अशा जगात राहतोय की जिथे कॉमन गोष्टी खूप कमी आहेत.
ओके.
म्हणजे काय की आपलं अनुभव विश्व इतकं जास्त वेगवेगळं होत चाललंय प्रत्येक इंडिव्हिज्युअलचं, तर ते अनुभव विश्व कुठेतरी एक करणं, ते कुठेतरी इंटरसेक्ट होईल अशा पद्धतीने निर्माण करणं गरजेचं आहे.
नक्कीच.
थोडंसं थेरॉटिकल बोलतोय पण त्याचं एक्झाम्पल सांगतो की पूर्वीच्या काळी अख्ख्या घरामध्ये मिळून एक TV होता, राईट?
हां.
आणि ही पद्धत खूप कॉमनच होती की एखादी सिरियल आहे किंवा रविवार सकाळी रामायण बघायचं आहे किंवा कौन बनेगा करोडपती बघायचं आहे, तर सगळी फॅमिली एकत्र बसून ती बघतीये, राईट?
करेक्ट.
आता तो एक्सपिरियन्स जो आहे कौन बनेगा करोडपतीचा, अमिताभ बच्चनचा एपिसोड बघणं हा घरातल्या 10 वर्षाच्या मुलापासनं ते 60 वर्षाच्या किंवा 70 वर्षाच्या आजोबांपर्यंत सगळे मिळून एकत्र घेतात, राईट? म्हणजे एक कॉमन एक्सपिरियन्स बिल्डिंग झालं, म्हणजे एक common exposure, common experience building झालं, त्यांनी नातं जास्त चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग होतो. कारण तुमचा संवाद पण होतो की अरे काय झालं, कसं झालं, हा कसा होता, हे कसं होतं, मला आवडलं का नाही आवडलं का, पाचव्या प्रश्नाचं उत्तर देता आलं का, त्याला देता मात्र आलं होतं, हा संवाद होणार आहे तुमच्यामध्ये, राईट?
हो. नक्कीच, नक्कीच.
तर हा संवाद होण्याची पॉसिबिलिटी त्या कॉमनॅलिटीमधनं आहे की सगळेजण मिळून एक TV बघत आहेत. आत्ता प्रत्येक खोल्यांमध्येही TV वेगळे असतात, प्रत्येकाचे डिव्हायसेस वेगळे आहेत.
नक्कीच.
सो मी माझा मोबाईल आडावा करणार आहे आणि त्याच्यावरती गोष्टी बघणार आहे.
सेम असली तरी असं होतं.
सेम असेलच असं पण नाही, आणि सेम असली तरी ती सेम वेळेला नसते.
<chuckles> हां, पण चल. करेक्ट. ते आहेच.
सो मी एक सिरीज बघितली, त्याच्यानंतर कदाचित 2 आठवड्यांनी तू ती सिरीज बघायला चालू करशील जेव्हा माझी संपलेली असेल, राईट?
संपलेली असेल.
म्हणजे सेमच असली तरी वेगवेगळ्या वेळी होणार आहे. म्हणजे कॉमन थ्रेड अजून एक कमी झाला, जो पूर्वी एकच थ्रेड होता की वेळ पण एकच, एकच स्पेस आहे, फिजिकल स्पेस एक आहे आणि एकाच प्लॅटफॉर्मवरती पण आहे.
नक्कीच. करेक्ट.
सो माध्यम एक, फिजिकल स्पेस एक आणि टायमिंग एक, आणि मग तुम्ही फॅमिली म्हणून एक गोष्ट करताय. ही कॉमन गोष्ट, तुमच्यातल्या सामायिक गोष्टी या आता कमी होत चालल्या आहेत आणि एंटरटेनमेंट हे सगळ्यात व्हिजिबल एक्झाम्पल आहे म्हणून मी सांगतोय.
हां.
तर ते तुमचं तुम्हाला जेव्हा कॉमन गोष्टी तुमच्या कमी होत चालल्या आहेत तेव्हा तुम्हाला कॉमन गोष्टी नव्याने निर्माण कराव्या लागतील तुमचं नातं नीट ठेवण्यासाठी, आणि ते कस्टमायझेशन तुम्हाला तुमच्या नात्यात करायला लागेल. सो आत्तापर्यंत तुमचं जे काही नातं होतं किंवा जे काही नातं तुम्हाला समाजाने सांगितलं होतं की नवरा बायकोचं नातं हे असं असतं, हे तुम्ही बघा, ते तुम्ही बाजूला ठेवा, रेफर करू शकता, पण तुमचं नातं कसं असलं पाहिजे हे तुम्हाला दोघांना मिळून ठरवायला लागेल.
करेक्ट.
त्याच्यामधले कंगोरे काय आहे, त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे, मग ते जेंडर रोल्सपासनं ते मी या नात्याला काय दिलं पाहिजे, आपण दोघांनी मिळून काय केलं पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे, हे तुम्ही दोघांनी मिळून ठरवायला पाहिजे. याची टेम्पलेट किंवा गाईडबुक नाही आहे,
नक्कीच. म्हणजे तुम्ही असं एक्झाम्पल सेट नको, आई-बाबांचं असं झालंय, आमचं एक्झॅक्ट असं होईल, शक्यच नाही आहे.
ते शक्यच नाही आहे.
करेक्ट. कारण तो काळ वेगळा होता, गोष्टी वेगळ्या होत्या, सगळंच वेगळं होतं.
एनिवे ते शक्य नाही,
त्यांचा रेफरन्स घ्या की त्यांनी त्या सिच्युएशनला काय केलंय, मी तुम्ही रिप्लिकेट करू शकता.
तेही नाही रिप्लिकेट करता येणार आहे, कारण त्याचे कॉन्टेक्स्टच वेगळे आहेत.
ओके. नक्कीच.
आपल्याला रेप्लिकेट काय करता येऊ शकतं किंवा आपल्याला काय त्या एक्सपिरियन्सेसमधनं किंवा पास्ट ऐकलेल्या अनुभवांवरनं काय करता येऊ शकतं, तर मोटिवेशन घेता येऊ शकतं.
ओके.
त्यातनं काही धडे घेता येतात का, ते घेता येऊ शकतं.
ते घेऊ येऊ शकतं.
म्हणजे आईवडिलांनी काही चुकीचे निर्णय घेतलेले असतील, सगळं काय छान झालेलं असतं असं थोडीच असतं कोणाच्याही आयुष्यात, तर काही चुकीचे निर्णय असतील, त्यातनं आपण काही धडे घेतलेत का, की अरे हा निर्णय, किंवा आपल्याला आईवडील असं अनेकदा सांगतात की ते ना मी इतका वेड्यासारखं काहीतरी ते केलं आणि गेले, माझे पैसे बुडले, सांगतात की.
नक्कीच. नक्कीच. <laughs> हो, नक्कीच, नक्कीच.
आपल्याला काय घ्यायचं त्यातनं, धडा घ्यायचा आहे की काय करता, काय झालं की काय होतं, काय काय करायचं आहे, सेमच रिप्लिकेट थोडीच करायचं आहे.
असं करायचं. नक्की.
किंवा आपल्याला मोटिवेशन घ्यायचं आहे की अरे हे जेव्हा संकट आलं होतं तेव्हा या दोघांनी काय केलं, ते एक्झॅक्ट करण्याची गरज नाही आहे, पण त्यांचा थॉट काय होता त्यातून आपण मोटिवेट होऊन आपण आपलं काही
बरोबर.